हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. परभणीतील संविधानाची विटंबना व शहीद सोमनाथ सूर्यवंशीचा संशयास्पद मृत्यू झाल्याच्या निषेधार्थ खर्डीतील भारतीय नागरिकांकडून खर्डीत कडकडीत बंद पाळण्यात आला. परभणीतील संविधानाच्या शिल्पाची विटंबना होऊन आंबेडकरी चळवळीतील आंदोलक सोमनाथ सूर्यवंशी हा आंबेडकरी तरुण शहीद झाला आहे. त्याचा मृत्यू संशयास्पद असून त्याच्या निषेधार्थ सर्व आंबेडकरी व संविधानप्रेमी यांनी खर्डी बंदचे आवाहन करून खर्डीतील सर्व भारतीयांकडून सोमवारी संपूर्ण खर्डी बंद ठेवून निषेध नोंदवण्यात आला. सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू हा संशयास्पद असून आंदोलकांवरील सर्व गुन्हे मागे घ्यावे व अटकेतील सर्व आंदोलकांची सुटका करावी, अमानुष अत्याचार करणाऱ्या पोलिसांवर कारवाई करावी, शहीद सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी याच्या कुटुंबाचे पुनर्वसन करावे या मागण्या सरकारसमोर ठेवत सदर निषेध व्यक्त करून खर्डी गाव कडकडीत बंद ठेवण्यात आले होते. खर्डी बंद ठेवण्यासाठी खर्डी येथील सर्व भारतीय, त्यामध्ये बौद्ध बांधव व संविधानप्रेमी, त्याचप्रमाणे व्यापारी असोसिएशन, रिक्षा युनियन, जीप संघटना यांनी बंदला पाठिंबा दिला. यावेळी पोलीस उपाधीक्षक मिलिंद शिंदे, शहापूर पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर, एल सी बी पोलीस निरीक्षक मनोरे, एपीआय जाधव, पोलीस हवालदार प्रकाश साईल व पोलीस कर्मचारी यांनी सहकार्य केले. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.